नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्येष्ठा गौरीचे आवाहन कसे करायचे, शुभमुहूर्त काय आणि कोणत्या भाजीला मान आहे ज्येष्ठा गौरीच्या पूजनामध्ये आणि कोणते पदार्थ खाऊ नयेत आणि सर्व पूजाविधी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दरवर्षी ganpati आगमनासोबतच ज्येष्ठा गौरीचे सुद्धा आवाहन केले जाते. ज्येष्ठा गौरीची सुद्धा आपल्याला 3 दिवसांची पूजा केली जाते, तिची सुद्धा सेवा केली जाते. आणि ही सेवा आपण सौभाग्यवतींना सौभाग्य मिळावे म्हणून किंवा पती पत्नीमधील काही अडचणी असतील किंवा वादविवाद असतील तर ते दूर व्हावे आणि आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे यासाठी ज्येष्ठा गौरीची आपण प्रार्थना केली जाते, तिची सेवा केली जाते. तर ज्येष्ठा गौरीचे आवाहन, तिचे पूजन आणि तिची स्थापना का केली जाते यामागील छोटीशी दंतकथा आपण आता पाहूयात. तर पूर्वीच्या काळी पुराणामध्ये ज्या स्त्रिया होत्या त्यांच्या पतींच्या रक्षणासाठी म्हणजे राक्षसांपासून त्यांच्या पतींना वाचवण्यासाठी आणि अखंड सौभाग्य मिळण्यासाठी त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी देवी पार्वतीला म्हणजेच आपल्या ज्येष्ठा गौरीला आवाहन केले होते. आणि माता पार्वतीसुद्धा अतिशय दयाळू आहे आणि तिनेसुद्धा त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले आणि म्हणूनच ज्येष्ठा गौरीचे व्रत त्यापासून सुरुवात केलेली आहे आणि आजपर्यंत अखंडित चालू आहे. आणि ज्येष्ठा गौरी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. आणि माता पार्वती ह्या गणेशांच्या आई आहेत आणि मातेच्या आशीर्वादाने आपली सेवा पूर्ण होते आणि ganpati बाप्पांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत असतो आणि आपल्या सौभाग्यवरती जे काही संकट असेल ते सुद्धा मातेच्या कृपेमुळे कमी होते. आणि हा उत्सव ज्येष्ठ नक्षत्रावर येत असल्यामुळे याला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जातात. तर ज्येष्ठा गौरीचे आवाहन हे अनुराधा नक्षत्रावर केले जाते. त्याचबरोबर ज्येष्ठा गौरीचे पूजन हे ज्येष्ठा नक्षत्रावर केले जाते आणि मूळ नक्षत्रावरती गौरीचे विसर्जन केले जाते. आणि ज्या वेळेला ज्येष्ठा गौरी आपल्या घरामध्ये स्थापन होते त्यावेळेला तिला माहेरवाशिणीचे स्थान आपण देतो आणि तिची सेवा करतो. 3 दिवस आनंदाने, उत्साहाने आणि झिम्मा फुगडी आणि जे पारंपरिक खेळ आहेत ते खेळून आपण तिचे जागरण करत असतो आणि तिची अतिशय माहेरवाशीण म्हणून काळजी घेतो.
आणि जवळजवळ 3 दिवस आपल्या घरात गौराईच्या आगमनामुळे आनंद, उत्साह आणि एखादा सण, मोठा सण साजरा केल्यासारखे वातावरण निर्माण होते. खूप आनंद झालेला असतो आणि गौराईचं आपल्याला आशीर्वादसुद्धा मिळत असतो. आता गौराईचं आवाहन करताना आपल्याला कुंकवाची पावले किती काढायची आहेत, तर असं काही नाही आहे. कुंकवाची पावले तुम्ही 8 किंवा 16 अशी काढली तरी चालतील किंवा गौराईला स्थापना करण्यापूर्वी तुळशीजवळ आपण ती ठेवली जाते, तर तिथे जेवढा जागा आपण मिळतो तेवढी पावले तुम्ही काढली तरीसुद्धा चालू शकते. मग ते कितीही असू देत, तेवढी पावली काढले तरीही काहीही हरकत नाही. तर ज्येष्ठा गौरीचे आवाहन हे आपल्याला अनुराधा नक्षत्रावर करायचं आहे आणि सकाळपासून संध्याकाळी 6:27 आपण गौरीचे आवाहन करू शकतो. म्हणजेच 10 सप्टेंबरला संध्याकाळी 6:30 म्हणजे 6:27पर्यंत आपण अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आवाहन या वेळेत करू शकतो. त्याचप्रमाणे राहुकाळ टाळायचा आहे आणि राहुकाळ म्हणजे दुपारी 3 ते 4:30 म्हणजे जवळजवळ 1.5 तासाचा हा कालावधी आहे दुपारचा. 10 सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला या वेळेमध्ये ज्येष्ठा गौरीचे आवाहन करायचे नाही आहे. राहुकाळामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. तर या टायमिंगमध्ये जर आपल्याला ज्येष्ठा गौरीचे आवाहन करता आले नाही काही कारणांमुळे, तर आपण संध्याकाळी 8:03 अनुराधा नक्षत्र आहे तोपर्यंत आपण ज्येष्ठा गौरीचे आवाहन करू शकतो. म्हणजेच आपण 8 वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे, त्या वेळेमध्ये सुद्धा गौरीचे आवाहन केले तरी चालेल. आता 11 सप्टेंबर 2024 रोजी गौरीचे पूजन आहे आणि या दिवशी आपल्याला गौरी मातेचे पूजन करायचे आहे. विधियुक्त शास्त्रोक्त पद्धतीने पारंपरिक पदार्थ बनवून आणि ज्या ज्या पदार्थांची गौरीला आवड आहे आणि आपण पारंपरिक पद्धतीने जे पदार्थ केले जातात त्याचा नैवेद्य आपल्याला आपल्या गौरीला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर 12 सप्टेंबरला आपण गौरी मातेचे विसर्जन करायचे आहे आणि हे विसर्जन आपण 9:51 आपण करू शकतो. तर आता आपण गौराईच्या नैवेद्याबाबत माहिती पाहूयात. तर पहिल्या दिवशी पारंपरिक पद्धतीने भाजी भाकरीचा हा नैवेद्य गौराईच्या आगमनाच्या दिवशी केला जातो. सगळीकडे भाजी भाकरीचाच नैवेद्य असतो. यामध्ये ज्वारीची भाकरी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेपूच्या भाजीला शेपूच्या आणि भोपळ्याची भाजी मिक्स करून अशा भाजीला अतिशय मानाचं स्थान दिलेलं आहे. तर पारंपरिक पद्धतीनुसार भोपळ्याची भाजी, शेपूची भाजी आणि ज्वारीची भाकरी असा मानपान पहिल्या दिवशी गौराईचा केला जातो आणि या दोन भाज्यांना अतिशय मान दिला जातो आणि या दोन मानाच्या भाज्या आहेत, या आवर्जून बनवल्या जातात. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये या भाज्या केल्या जातात.
त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी भारतीय परंपरेनुसार पुरणवरणाचा नैवेद्य केला जातो, म्हणजेच पुरणपोळी आवर्जून बनवली जाते. प्रत्येक घरामध्ये गौराईसाठी पुरणपोळी आवर्जून बनवली जाते आणि त्या दिवशी काही भागांमध्ये पुरण, वरण, कढी, वडी, धपाटे, भजी, पापड, तळण अशा पद्धतीने पंचपक्वानाचा नैवेद्यसुद्धा या दिवशी बनवला जातो. त्याचप्रमाणे गौराईच्या आगमनापूर्वीच घरामध्ये दिवाळीचे पदार्थ बनवून ठेवले जातात. म्हणजेच घरामध्ये चकली, चिवडा जे आपण दिवाळीमध्ये फराळ बनवतो तो फराळ आपण बनवून ठेवलेला असतो. लाडू, करंजी, शंकरपाळी या गोष्टी बनवून ठेवलेल्या जातात आणि या गोष्टी गौराईला आपण दुसऱ्या दिवशी अर्पण करत असतो. त्याच पद्धतीने काही काही ठिकाणी खिरीचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी मिठाई आणली जाते, रेडीमेड मिठाई आणली जाते, घरामध्ये मिठाई बनवली जाते आणि ती आपण गौराईला अर्पण केली जाते. तर अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या परंपरेनुसार गौराईचं स्वागत केलं जातं, तिला नैवेद्य अर्पण केला जातो. त्याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी पानांचा विडा म्हणजे जे तांबूल आहे, आपण जो स्वामींना पानाचा विडा ठेवतो, मसाले पान असेल किंवा साधं पान असेल, तो पानाचा विडा आवर्जून गौराईला दिला जातो. जास्त आपल्याला काही करणे शक्य नसेल तर पानाचा विडा हा आवर्जून आपल्याला या दिवशी द्यायचाच आहे, गौराईला अर्पण करायचाच आहे. आणि आता तिसऱ्या दिवशी आपल्याला फक्त गव्हाची खीर किंवा गोड शिरा, मिठाई, लाह्या हे सुद्धा आपण गौराईला अर्पण करू शकतो. तर या 3 दिवसांमध्ये जो आपण स्वयंपाक बनवला जातो तो कांदा लसूण विरहित असावा, मांसाहार करू नये. त्याच पद्धतीने मोहरीचे तेलसुद्धा वापरणे वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे गौराईच्या पूजेमध्ये काळे कपडे अजिबात वापरू नये आणि चामड्याच्या वस्तूसुद्धा गौराईजवळसुद्धा ठेवायच्या नाहीत किंवा आपल्या पायामध्ये सुद्धा चामड्याच्या चपला वापरायच्या नाहीयेत. हे छोटे छोटे नियम पाळून आपण गौराईचे स्वागत अतिशय मनापासून केले तर गौराई आपल्या मनातल्या इच्छा सर्व काही पूर्ण करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गौराईजवळ जो आपण नैवेद्य अर्पण केलेला आहे तो नैवेद्य आपल्याला निर्माल्यामध्ये टाकता येणार नाही. तो नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खायचा आहे. जर आपल्याला खाणे शक्य झाले नाही तर तो तुम्ही गाईला देऊ शकता, पण तो निर्माल्यामध्ये जाता कामा नये. गौराईचा आशीर्वाद म्हणून आपण तो ग्रहण करायचा आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.